शेगावात शोककळा, दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे दुःखद निधन. शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात काही वर्षांपूर्वी कार्यरत असलेले सहाय्यक फौजदार सुनील शाळीग्राम बर्डे आणि सध्या पोलीस दलात कार्यरत असलेले police head constable Rajesh Rajgure यांच्या दुःखद निधनामुळे शेगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सहाय्यक फौजदार सुनील बर्डे यांना 30 ऑगस्ट 2025 रोजी अर्धांगवायू हा आजार झाला. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू असताना त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने पोलीस दलासह स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान police head constable Rajesh Rajgure यांचेही हृदयविकाराच्या झटक्याने आज पहाटे दिनांक 13 सप्टेंबर 2025 सकाळी 3 वाजता निधन झाले. त्यांचा अंत्यविधी दुपारी 3 वाजता त्यांच्या राहत्या घरी दुर्गा चौकसमोर वानखडे किराणाजवळ रोकडिया नगर येथे मोठ्या शोकमग्न वातावरणात पार पडला. राजेश राजगुरे हे फक्त पोलीस कर्मचारी नव्हते, तर एक उत्कृष्ट गायक आणि संगीतप्रेमी म्हणूनही त्यांची ओळख होती. त्यांचा साधेपणा आणि संगीतावरील प्रेम यामुळे ते सर्वांमध्ये लोकप्रिय होते. या दोन पोलीस सहकाऱ्यांच्या निधनाने शेगाव शहर आणि परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. त्यांच्या सेवेला आणि व्यक्तिमत्वाला मानवंदना देताना स्थानिक नागरिक व सहकारी पोलीस अधिकारी त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहत आहेत. त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करण्यात येत असून पोलीस दलावरही दुःखाचा डोंगर कोसळल्याचे वातावरण आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.